नमस्कार. महावितरण उपविभाग श्रीगोंदा येथून मी उपकार्यकारी अभियंता इंदुरकर बोलतोय. माझ्या समस्त वीज ग्राहकांना या माध्यमातून मी नम्र विनंती करू इच्छितो की पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसात विजेचे धोके चे प्रमाण फार जास्त असते. वीज वीज प्रवाहाने करंट लागून पशु किंवा मनुष्यहानी व्हायचे घटना फार घडतात. त्याकरिता मला आपणास निवेदन करायचं आहे की वि विजेचे उपकरणं वापरताना आपण सावधानता बा बाळगायला पाहिजे. ओपन तार न वापरता त्याला इन्सुलेशन लावायला पाहिजे. आपल्या घराशेजारी असलेले विजेचे खांब आणि तणावे किंवा स्टे या याच्या भोवती जर लहान मुलं खेळत असतील तर त्यांना तिथून दूर करावे आणि अशा प्रकारे जर काही संशय येत असल्यास त्वरित आपण महावितरणशी संपर्क साधावा. याचबरोबर मला समस्त ग्राहकांना हे सुद्धा निवेदन करायचे आहे की वीज चोरीचे काही ठिकाणी प्रमाण जास्त आहे. त्यामध्ये वीज चोरी करताना ज्या प्रकारचे वीज चोरी करण्यासाठी आकडा वापरला जातो ते वायर त्याला जॉईंट असतात, त्याला टेपिंग नसतं आणि न्यूट्रलसाठी अर्थिंगचा वापर करण्यात येतो, त्यामुळे आपल्याला धोका संभवतो. तिथे घरात वावरणारे किंवा पशु किंवा मनुष्य तिथे आजूबाजूला वावरत असतील आणि तिथे जमीन ओली असेल तर तिथे वीज विद्युत प्रवाह होऊन तिथे मनुष्यहानी, वीज शॉक लागण्याचं चान्सेस फार जास्त असतात. त्याचबरोबर वीज चोरी करताना लोक सर्व्हिस वायरला कट करून दुसरा वायर जोडून परस्पर मी मीटरला बायपास करून वीज चोरी करतात. वीज चोरी करताना जिथे कट असते ते बऱ्याच ठिकाणी टिनाचे पत्रेच्या खाली ते कट लपवले जातात आणि याची दक्षता घेतली जात नाही की ते जॉईंट जे आहे ते जॉईंट जर टिनाच्या पत्र्याला टच झाला आणि तिथून वीज प्रवाह झाला तर त्या त्यातून मनुष्यहानी किंवा पशुहानी होऊन त्याचा मृत्यू होऊन याचा जो धोका आहे तो तुम्हालाच, ग्राहकांनाच संभवतो. त्याच्यामुळे आपण दक्षता घेऊन वीज चोरी करणे टाळावे, कारण वीज चोरी हा गुन्हा आहे. विद्युत कायदा दोन हजार तीन एकशे पस्तीस अन्वये हा अजामीनपात्र गुन्हा आहे. याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दंड होतो आणि यासाठी मला आपणास नम्र विनंती करायची आहे की वीज चोरी टाळावी. जर कोणी करत असेल तर आपण त्याची माहिती आम्हाला द्या. अशा वीज चोरांना अटकाव करण्यास आम्ही प्राथमिकता देऊ आणि वीज चोरी संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करू आणि आपल्याला सुरक्षित आणि सेफ आणि सुरक्षित आणि काय म्हणतात त्याला अनइंटरप्टेड वीज सप्लाय द्यायचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.